हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असाल. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे. तर चला आज काहीतरी नवीन ट्राय करूया. म्हणजे ब्रेकफास्टपासून तयारी केली आहे. तर आज नवीन म्हणजे भग भगर होती. भगर ही असं काय नाही आहे की उपवासालाच चालते, आपण बनवू शकतो. आता दोन गोष्टी होत्या, भगर बनते कशी आणि त्याची टेस्ट कशी, यापैकी मला काहीही नॉलेज नव्हतं. तर चला बनवायला तर घेतली आहे. तर इथं जे काही व्हेजिटेबल लागतात मी सगळं कट करून घेतले आहे आणि कढई ठेवली. कढईमध्ये तेल छान तापलं की त्याच्यामध्ये शेंगदाणे फ्राय करायला घेतले आहे. शेंगदाणे छान असे फ्राय करून म्हटलं एका साईडला काढते. बरेच जण कसं करतात, शेंगदाणे टाकतात त्यामध्येच कांदे टमॅटो वगैरे सगळं टाकतात, पण लास्टवर नाही का शेंगदाणे नाही का ते नरम पडतात. म्हणून म्हणजे अशी ट्रिक यूज करायची, कारण की शेंगदाणे फ्राय झाले की साईडला काढायचे आणि कोणतीही रेसिपी बनवत असताना वरून नाही का ते शेंगदाणे त्याच्यावर टाकून द्यायचे. टेस्टही भारी राहते आणि क्रिस्पीही लागतात. तर हा माझा अनुभव आहे, मी अनुभवले आहे म्हणून मी सांगत राहते. तर चला इथंच आपण शेंगदाणे फ्राय करून मी साईडला काढले. त्याच्याचमध्ये मग जिरं मोहरी ॲड केली आहे आणि मला टाकायचं होतं आलू. आलू विसरून मी कांदाच टाकत होती, कारण की रोजची जी सवय आहे ती सवय लागली आहे. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, पहिल्यांदाच रेसिपी ट्राय करते, त्यामुळे काही ऐकायला नको. तर त्याच्यामुळे मग पटकन मी आलू टाकले. आलू छान आपला छान परतून झाला की त्याच्यामध्ये मी मिरची आणि कांदा टाकले. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत त्याला म्हटलं आपण जरा इथं फ्राय करून घेऊया. तर हे करत असताना आणि बरेच दिवस ब्लॉग आले नाही, त्याचं कारण कारण की मी गेली होती आईकडे आणि यावेळेस मला चौदा एप्रिल तिकडे सेलिब्रेट करायची होती. आणि लग्नानंतर जवळजवळ माझे पहिल्यांदा मी इतकं एन्जॉय केलं असेल आणि रूचा तर पहिला टाईम, कारण की तिने कधी बघितलीच नाही आहे. तर खूप एन्जॉय केली, त्यामुळे तिथं ब्लॉग कुठलेही आले नाही आहे आणि एन्जॉय इतकी केलं की माझी तब्येतसुद्धा पूर्ण खराब झाली. त्यामुळे मी तिथं कुठल्याही प्रकारे ब्लॉग वगैरे काही शूट केलं नाही आहे आणि तिथले म्हणून माझ्याकडे काही ब्लॉग नाही, त्यामुळे थोडासा नाही काही ब्लॉग येण्यास थोडासा वेट होत आहे आणि थोडंसं लेटही पोस्ट होत आहे. तर चला याच्यामध्ये मी टमाटो वगैरे टाकले आहे आणि बस मीठ टाकले आहे. हळद मी नाही टाकणार आहे याच्यामध्ये. तर छानपैकी परतून घेतलं. कांदा वगैरे सॉफ्ट झाला की त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर तसंच नाश्त्याला वेळ झाला होता, म्हटलं चला इथेच आपण मग स्वयंपाकाची लगेच तयारी करून घेऊया. तर याला उकडी येईपर्यंत तोपर्यंत मी इथं पाणी गरम करायला ठेवली आहे. म्हणजेच आपल्याला गोबीची आज विचार होता गोबीची भाजी बनवायची, तर म्हटलं चला साईडला याला उकडी येईपर्यंत मी गोबी वगैरे ज्यानंतर कट करत होती आणि साईडला याला उकडी आली आहे. भगरची मी धुवून वगैरे साफ करून वॉश करून ठेवली होती, तर ती मी त्याच्यामध्ये अप्लाय केली आहे. तुम्ही ही उपवासासाठी बनवू शकता. तिथं मीठ आहे तुम्ही स्किप करून उपवासाचं मीठ ॲड करून घ्या. ते भगर नाश्त्यासाठी सुद्धा अतिउत्तम बनून जाते. तर चला आपण इथं मला काही उपवास वगैरे नाही, मी सहज बनवली, बनवा वाटली तर बनवून टाकली. तर वरून मी शेंगदाणे अप्लाय केलं. नाश्ता तर दिसायला तर खूप छान आहे, पण आता टेस्ट बघू कशी काय आहे ते. तर तर चला इथं आपला नाश्ता वगैरे बनवून झाला आहे. गोबीसुद्धा मी कट करून साईडला ठेवली आहे. म्हणजे नाश्त्यासोबत सोबत आपली जी आहे ना स्वयंपाकाची सुद्धा तयारी चालू होती. म्हणजे वेळ झाल्यानंतर कसं काय वेळ आपण पटकन करावं, म्हणजे पटकन वेळेमध्ये करावं, ते मग मी करत असते असंच काहीतरी. तर चला यांना वेळ आहे तोपर्यंत म्हटलं चला आपण नाश्ता करून घेऊया. तर मी तर नाश्ता करून घेतला आणि बसमधून येता येता मला नाही कसे खारी म्हणजे त्यालाच काय नानखटाई वगैरे नाही का, हे मला प्रचंड आवडते. केव्हाही मी जाते ना, जायच्या वेळेस तर नाही पण याच्या वेळेस नक्कीच मी घेते. तर यावेळेस ते छोटं पॉकेट नव्हतं त्यामुळे थोडंसं मोठं होतं आणि मग मी तेच घेतलं आणि त्याच्यामुळे थोडेसे उरले. मग म्हटलं ते वेस्ट व्हायला नको, कारण की त्याला जर धक्का जर लागला ते लवकर खराब होतात, म्हणून म्हटलं ते लवकर संपावं म्हणून मी ते खा आणि ब्रेकफास्टसोबतच मी ते खाण्यासाठी घेतले आहे.
तर इथं मी नाश्ता वगैरे करून घेतला आहे आणि रूला तो नाश्ता अजिबात आवडला नाही आहे, कारण की तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव मी ओळखले आणि मलाही ठीकठाक वाटला, कारण की नेहमी बनवत नाही, मी पहिल्यांदाच बनवला. आणि नानकटाई जी आहे ना ती माझी प्रचंड फेवरेट आहे आणि गोड तुम्हाला माहिती आहे घरामध्ये खात नाही आहे, त्यामुळे थोडंसं मोठं पॉकेट होतं, म्हटलं तर ते उरवायला नको म्हणून ब्रेकफास्टसोबत ते हे सोबत खायला घेतले आहे. चला तर मग इव्हिनिंगच्या जेवणाच्या वेळेस होता मस्त जेवणामध्ये साधंच होतं, आलूची भाजी, चपाती आणि भात होता आणि सोबत होता मठ्ठा. मठ्ठा हा यांनी बनवला. मठ्ठा सगळ्यात जास्त जेवणामध्ये जो आवडला तो मठ्ठा, कारण की मठ्ठा सर्वांनी आम्ही असं एन्जॉय केला आहे. सायंकाळच्या वेळेस त्यांना आणायचं होता माठ, तर मग आम्ही माठ घेऊन आलो, कारण की फ्रीजमधलं पाणी माझी तब्येत आताच बरी झाली, त्यामुळे आणखीन खराब व्हायला नको. आईकडे वगैरे आम्ही माठातलंच पाणी प्यायची, त्याच्यामुळे माझी तब्येत खराब व्हायला नको. तर माठ इथं हाटला आहे, साईडला ठेवला. तसं स्वयंपाक काय असं मी बनवलं नाही, फक्त चपात्या बनवल्या आणि बाहेरूनच पार्सल बनवलं, म्हणजे त्यांनी पनीरची भाजी बाहेरून आणली होती, त्यामुळे नाही का थोडंसं मला बरं होत होतं. त्याच्यामुळे म्हटलं चला आज आपण भाजी नाही बाहेरून आणू, फक्त मी चपात्या बनवून घेतली आहे आणि थोडंसं त्यांना नाश्त्यासाठी सुद्धा आणलं होतं. तर जेवण वगैरे झाले इव्हिनिंगच्या वेळेस, चला म्हटलं आता माठ भरून घ्यायचा होता. तर तर मी माठ इथं धुवून वगैरे घेतला आणि माठामध्ये पाणी भरून ठेवलं, जे काही माठाची स्मेल वगैरे आणि ते म्हटलं निघेल. तर दोन दिवस हा माठ मी असंच पाण्याने भरून ठेवेल आणि नंतर मग पिण्यासाठी आपण याला यूज करू शकतो. तर सगळे कामं आवरल्यावर निवांत मी हा माठ धुवायला घेतला आहे. तर चला मी माठ वगैरे वॉश करून घेतला आणि छानपैकी पाण्याने भरला. दोन दिवसानंतर हा यूज करा मला का जास्त काही माहीत नाही माठ स्टार्टिंगला कसं काय करायचं, पण जशी माझी आई करते मी तसेच प्रोसिजर करत आहे इथे, त्याच्यामुळे मला जास्त काही नॉलेज नाही आहे, त्याच्यामुळे तर मी हे करून घेतलं आहे. आणि तसे आज कामाला वेळ झाला, थोडंसं कसं ताप म्हणजे मला ताप चढ उतार चढ उतार मलाही कळत नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं आज माझं स्वयंपाकाची काही इच्छाच नव्हती, पण हे बाहेर गेले त्याच्यामुळे सांगितलं की बाहेरून भाजी घेऊन या, तर मी पोळीच बनवणार आहे. तर मग तेच होतं. तर चला आता माठ वगैरे मी भरून ठेवते आणि रात्रीचे कामं कितीही वेळ झाले मी रात्रीच आवरते, कारण की मग सकाळी एकदम फ्रेश राहते, त्याच्यामुळे होईल तितकं मी संध्याकाळची कामं संध्याकाळीच करते. चला त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवसचा ब्लॉग मी याच्या अटॅच करत आहे. तर दुसऱ्या दिवशीच आम्ही झालो आहे फ्रेश जाणार रूच्या स्कूलमध्ये, कारण की आज होता तिचा रिझल्ट. तर रिझल्ट घ्यायचा होता आणि ऊन तर बघायला बाहेर खूप जास्त प्रचंड होतं, तरी आम्ही दहा वाजता पटकन घरचे मी कामं आवरले, म्हटलं चला लवकर जाऊ आणि लवकर येऊ या विचाराने निघालो आणि स्कूलमध्ये पोहोचलो. रिझल्ट वगैरे बघितला, रिझल्ट तर छान होता. इथे काहीतरी असेच काहीतरी होतं तिथं आम्ही नाही का रील्ससाठी म्हणून घेतला आहे तो. आता व्यवस्थित व्हिडिओ दिसत आहे का नाही दिसत असं, तर रिझल्ट वगैरे घेतला, रिझल्ट तर खूप छान लागला आहे, जसं आम्हाला वाटलं तसंच लागला आहे. तर हे रूम पटकन आणि कुठेही टाईमपास न करतो आम्ही जस्ट घरी निघणार होतो. तर स्टार्टिंगला येतानाच मग तिथे तिला आईस्क्रीम घेतली आणि मग इथं आम्हाला रोडने जाताना एक ज्यूस दिसला उसांचा, तर आम्ही तो ज्यूस पिऊन घेतला. ती आईस्क्रीम ती आम्ही घरीच घेणार होतो, मग तिने ती तिथे एन्जॉय केली. आणि चला तर असं पकडून आम्ही घरी आलो. चला तर ब्लॉगचा शेवट इथंच करते, तर बाय बाय.